माकपचे jp gavit यांनी आता loksabha निवडणुकीतून माघार घेतली आहे. jp gavit थोड्याच वेळात उमेदवारी अर्ज आता मागे घेतील.
फटका बसू शकतो. तुम्ही म्हटलात की तुमच्या उमेदवारी जर असती तर त्यांनाच फायदा झाला असता.
नाही, आमच्या उमेदवारीबद्दल <clears throat> सर्वदूरपर्यंत मतदारांमध्ये आमचं काम आणि आमचं नाव हे होतं. भास्कर भगरे आतापर्यंत स्कूल मास्तर म्हणूनच होते आणि त्यांना अचानकपणे शाळेमधून आणून लोकसभेचा उमेदवार केलेला आहे. आता याच्यामध्ये काही लोकांची संभ्रमावस्था आहे. आम्ही जे पाहिलं ती काही लोक म्हणायचे की याला काही वर्ष तर दोन तीन वर्ष त्या लोकसभेचा अभ्यास करावा लागेल, प्रश्न कोणते जाणून घ्यावे लागतील आणि मतदारसंघातील प्रश्न कोणते आहेत याचासुद्धा अभ्यास करावा लागेल. कारण पार्लमेंटमध्ये चांगलं बोलणं किंवा चांगलं वक्तव्य हे मतदारसंघामधले प्रश्न माहीत असले तरच होऊ शकतं आहे, अन्यथा निव्वळ कायद्यावरती किंवा लोकसभेच्या तिथल्या प्रश्नावरती वक्तव्य करून चालत नाही. आणि म्हणून आम्हाला वाटतं आहे की काही लोकांची आताही आम्हाला फोन आले की तुम्ही मागे घेऊ नका, परंतु आम्ही पक्षाचे बांधलेल्या शिस्तीचे आहोत आणि त्यामुळं पक्षाने आम्हाला जो आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही आता मागे घेतोय.
काही साहेब, तुम्हाला पुढे शब्द देण्यात आलाय का काही विधानसभा वगैरे तुम्हाला काही लढवायचं पुढे काही शब्द नाही किती जागा
शरद पवार आणि तुमची भेट झाली होती.
नाही, तसा शब्द वगैरे काही दिलेला नाही आणि मग त्यांचे शब्द किती वेळ पा म्हणजे किती गांभीर्याने घेतात ते आपल्याला माहीत आहे.
उमेदवार?
त्यामुळं कोणाच्या शब्दावरती पण आम्ही विसंबून राहिलेलो नाही. आमच्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही ही उमेदवारी मागे घेत आहोत.
शरद पवार आणि तुमची भेट झाल्याचं कळत होतं, जळगावमध्ये भेट
शरद पवारांची भेट झाली होती.
शरद पवार आणि आमची भेट याच्यासाठी आम्ही गेली होती की ज्या दिवशी भगरे सरांचा फॉर्म भरला त्या दिवशी जयंत पाटलांनी असं वक्तव्य केलं की काही उमेदवार हे बी जे पीच्या कॉन्ट्रॅक्टवरचे उमेदवार आहेत आणि हे निव्वळ राष्ट्रवादी पक्षाच्या आणि आघाडीच्या उमेदवाराला पाडण्यासाठी आहेत.
झाली होती.
आणि अशा प्रकारे त्यांनी जे काही उमेदवार आपले वा वाच्यता केली तर आम्ही त्यांना म्हणत होतो हे एका अनुभवी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे यांच्या यांना हे सोबत नाही आणि असं बालिशपणाचं वक्तव्य करणं हे पण बरोबर नाही. मी सात वे सात वेळेस निवडून आलो, दहा वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली आणि अनुभव पण आमच्याकडे आहे, काही गांभीर्य पण आहे. आम्ही उमेदवारी करतोय म्हणजे फक्त आमच्या स्वार्थासाठी करतोय अशातला भाग नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं खालच्या दर्जाला जाऊन वक्तव्य करणं, आमच्यावरती शिंतोडे उडवणं हे काय बरोबर नाही. हे आम्ही शरद पवारला सांगण्यासाठी मी शिरीष कोतवाल, अनिल कदम अशा प्रकारचे आणि भोसले भोसले साहेब नाशिकचे आमदार असे आम्ही तिघेही गेलो होतो आणि त्यांना सांगितलं हे बरोबर नाही, तुम्ही याच्याबद्दल स्पष्टीकरण दिलं पाहिजे, कारण त्यांना विचारण्यापेक्षा.
तर jp gavit यांनी loksabha निवडणुकीतून माघार घेतली आणि महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांना पाठिंबा दिलाय. आणि